नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा आपल्या समोर एक सरासरीचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, लहानात लहान तीन अंकी, चार अंकी व पाच अंकी संख्यांच्या सरासरीला सदोतीसने भागून पाचने गुणल्यास उत्तर काय येईल? तर पहा मुलांनो, आपल्या समोर पर्याय आहेत. तर काय करायचं मुलांनो, हा प्रश्न कसा सोडवायचा आहे? मुलांनो आपल्याला सरासरी काढायची कुणाची? सर्वात लहानात लहान तीन अंकी संख्या, चार अंकी व पाच अंकी. सर्वात लहानात लहान तीन अंकी संख्या कोणती आहे मुलांनो? शंभर. त्यानंतर अधिक करू आपण त्याच्यामध्ये सर्वात लहानात लहान चार अंकी संख्या कोणती मुलांनो? एक हजार आहे. आणि सर्वात लहानात लहान पाच अंकी संख्या किती असते मुलांनो? दहा हजार. लहानात लहान संख्या कशी लिहायची हे आपण आपल्या सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. काय करायचं असतं, जेवढी तुम्हाला लहानात लहान संख्या विचारली असेल अगोदर काय लिहायचं मुलांनो? एक लिहायचं. आणि जेवढी अंकी विचारली काय करायचं मग एक अंक त्यातून सोडून बाकीचे सर्व काय लिहायचे? शून्य लिहायचे. समजा मला जर सहा अंकी लहान संख्या विचारली तर अगोदर मी काय लिहिणार? एक लिहिणार. आता किती अंक उरले? पाच अंक. मग पाच काय करायचे? शून्य आपल्याला देऊन टाकायचे. ही झाली सर्वात लहानात लहान सहा अंकी संख्या. ओके, मग अशा प्रकारे आपण ह्या तीन संख्या तयार करून घेतल्यात मुलांनो. आपल्याला यांची सरासरी काढायची होती, म्हणून सरासरीचा फॉर्म्युला असा आहे की दिलेल्या सर्व संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या. एकूण ह्या तीन संख्या आहेत मुलांनो, तर आपण त्याला तीनने भागायचं. मुलांनो याची बेरीज करा. पहा मग बेरीज करताना हे पहा, अगोदर दहा हजार, एक हजार आणि शंभर याची बेरीज जर केली तर मुलांनो ती काय भरेल पहा, एक, त्यानंतर ह्या हजारचा एक आणि शंभरचा एक आणि राहिलेले दोन शून्य, म्हणजे अकरा हजार शंभर ही त्याची बेरीज भरेल. आणि त्याला भागिले किती आहे मुलांनो? तीन. तीनने भागाकार करा, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, अकरातून मुलांनो नऊ गेले, खाली उरले दोन, दोनावर एक घेतला एकवीस आणि तीन सत एकवीस, त्याच्यावरचे दोन शून्य देऊन टाका, म्हणजे भागाकार त्या ठिकाणी आलाय तीन हजार सातशेचा. प्रश्न असा म्हटलंय की यांची जी सरासरी आहे तिला सदोतीसने भागायचंय मुलांनो, म्हणजे ही जी सरासरी आलेली आहे तिला सदोतीसने काय करायचंय? भागायचंय. सदोतीस एका सदोतीस, सदोतीस एका सदोतीस आणि वरचे दोन शून्य, म्हणजे याचं उत्तर किती आलंय मुलांनो? शंभर आलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं तिला पाचने काय करायचंय? गुणायचंय, तेव्हा उत्तर काय येईल? मग आलेल्या शंभरला पाचने गुणा मुलांनो, म्हणजे शंभर गुणिले पाच केलं तर किती उत्तर येईल आपलं? पाचशे, म्हणजे ऑप्शन नंबर सी. अशा प्रकारे हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. धन्यवाद.